निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
सुजय विखेंनी पुन्हा एकदा बॉम्ब टाकलाय. पक्षानं संधी दिली तर संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा पुन्हा एकदा त्यांनी व्यक्त केली आहे. सुजय विखेंनी ही इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे. आता राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. विखे थोरात वैर हे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला देखील नवं नाही, पण हेच वैर आता दुसऱ्या पिढीपर्यंत आल्यानं कान टवकारले गेलेत. संगमनेरमधून लढण्याची इच्छा सुजय विखे पाटलांनी पहिल्या वेळेस व्यक्त केली होती, तेव्हा ती बातमी ब्रेकिंग न्यूज म्हणून बघितली गेली. परंतु तसंही शिर्डी मतदारसंघात थोरातांचा वावर वाढला आहे. थोरातांना राहत्यात रोखण्यासाठी सुजय विखेंचं हे स्टेटमेंट असावं असा अंदाज त्यावेळेस व्यक्त केला गेला. मात्र आता सुजय विखेंनी पुन्हा एकदा स्टेटमेंट दिलंय आणि पुन्हा एकदा संगमनेरकडे आगेकूच करत संगमनेरमध्ये त्यांचा वाढता वावर बघून ते लढाईचं निश्चित करतायत. निळवंडे धरणाचं काम झाल्यानं निळवंडेचं पाणी सर्व गावांमध्ये गेलंय. खरं तर निळवंडे धरणाच्या पाण्याचा लाभ हा संगमनेर आणि राहता तालुक्यातील लोकांना होतोय. त्यामुळे सुजय विखे पाटलांना असं वाटतंय की जर भारतीय जनता पक्षानं आदेश दिला आणि जर पक्षाला ती जागा सुटली तर नक्कीच सुजय विखे पाटलांना संगमनेरमधून विधानसभेची निवडणूक लढवायला सोपं जाईल. यामध्ये पक्ष संघटनेचा जो काही आदेश राहील त्या आदेशाला बांधील राहून काम करत राहू असं देखील सुजय विखे पाटलांनी म्हटलंय. आपला इरादा पुन्हा एकदा त्यांनी यावेळी स्पष्ट केलाय. आता हा इरादा सुजय विखेंचा की थेट केंद्रीय भाजपाचा हे समजायला सध्या तरी चान्स नाही, पण सुजय विखे यांचा वाढता संगमनेरमधील वावर बघता, त्याचबरोबर छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावलेली बघता विखे पाटील हे नक्कीच संगमनेरमधून उभे राहण्याच्या तयारीत दिसून येत आहेत. काल पिंपरणे इथे झालेल्या एका छोटेखानी सभेत देखील त्यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. तर गणपती विसर्जनाच्या दिवशी महसूल मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील सुजय विखे हे सक्षम आहेत, त्यांनी ते ठरवतील कुठून निवडणूक लढवायची आणि ती कशी लढवायची ते बघूयात.
आता पुढं जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दहाव्याला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा, आता तुम्ही इथं येऊ नका, मीच तिकडे जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे यायची गरज नाही. जर लोकांना विकास पाहिजे असेल, आपल्याला या संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं दशक्रियाविधी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्यासारखा दशक्रियाविधी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला विखे पाटीलच लागतील, त्याशिवाय ते होणार नाही. कारण की विकास कोण करू शकतं, विकासाची ताकद कोणामध्ये आहे? आपण राजकारण करू इच्छित नाही, पण विकासापासून जर आपण वंचित असाल, मला मगाशी दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावावं लागेल, म्हणजे ताकद लावायची गरज नाही.
ताकद लावायची गरज नाही. एखाद्या व्यक्तीला तुम्ही 7 वेळेस संधी दिली, मला एकदाच देऊन पहा, तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा कायापालट मी करून दाखवतो. सुजय विखे नाव सांगणार नाही. आणि हे आपल्याला करायचं.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.